पोचून न्याय मिळवून देण्याची, तर तुम्ही पुढे या, तुम्ही ते करू शकताय. महिला म्हणून, महिला ही देवाने बनवलेली जी शक्ती आहे ती अशी शक्ती आहे की तिला स्वतः ती सुप्त शक्ती आहे तुमच्यात. तुम्हाला लक्षात पण येत नसतं की माझ्यात हे आहे, मी हे करू शकते, मी आवाज उठवू शकते. वर्षानुवर्ष जो दबलेला आवाज आहे तो बाहेर येण्याची गरज आहे आणि त्याच्यासाठी सरकार जे आहे ते कायम प्रयत्नशील आहे. राज्य सरकार असो, केंद्र सरकार असो, तुम्हाला मदत करायला कायम तयार आहेत. फक्त तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचण्याची गरज आहे. मी जिथे कुठे जाते प्रत्येकाला हेच सांगते की तुम्हाला कायद्याची माहिती नसेल तर माहिती करून घ्या, योग्य व्यक्तीकडून माहिती करून घ्या, तुमचे हक्क समजावून घ्या, तुम्हाला काय मिळायला हवंय आणि काय मिळतंय हे समजावून घ्या. आता जशा इथे हिंदू समाजातल्या भगिनी आहेत, मुस्लिम समाजातल्या भगिनींसाठी सुद्धा मोदीजींनी अतिशय उत्तम एक बिल पास केलेलं आहे. त्यांना जो काही इतके वर्ष त्रास होता ट्रिपल तलाक नावाच्या गोष्टीचा, म्हणजे त्यांच्या कायद्यानुसार 3 वेळा तलाक म्हटलं की त्यांचा घटस्फोट व्हायचा. त्यासाठी त्या भगिनी खूप गांजलेल्या होत्या, पण त्या त्रासातून सुद्धा त्यांना बाहेर काढण्याचं एक मोठं, त्यांना बहीण म्हणून एक मोठं गिफ्ट दिलंय मोदीजींनी. तर हा ट्रिपल तलाक बंद करून त्यांना एक दिलासा दिलेला आहे. त्यांच्यासाठी एक म्हणजे मी ज्या ज्या कुठे ह्या एरियांमध्ये फिरले, जिथे कुठे ह्या भगिनी मला भेटल्या, त्यांनी स्वतःहून सांगितलंय की ताई, आम्हाला खरोखरच आनंद होतोय की आम्हाला ह्या आमच्या आमच्या मनामध्ये कायम ही भीती असायची की आम्हाला कधी ह्या गोष्टीला फेस करावं लागेल, कधी ह्या गोष्टीला आम्हाला सामोरं जावं लागेल. तर आता ती भीती त्यांच्या मनातनं निघून गेली आहे. का निघून गेली? कारण केंद्र